Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून सदैव रहा अपडेट. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यड्राव गावची पाहूया रणधुमाळी या मालिकेत वॉर्ड क्रमांक तीन चे श्री हरीष रामचंद्र नाईक यांची खास मुलाखत. गावकऱ्यांची व गावाचा पुढील विकास होण्यासाठी उभे राहिलेले श्री हरीष रामचंद्र नाईक यांची खास मुलाखत सौ वंदना कोरे घेत आहेत. त्यांचे चिन्ह आहे शिलाई मशीन. चला तर मग पाहूया सविस्तर मुलाखत.
तर मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही मागचे पाच वर्ष जे निवडून आलात आणि ह्या गावाच्या विकासासाठी तुम्ही काय केले?
मागचे दोन हजार पंधराचे ग्रामपंचायत निवडणूकमध्ये माझा विजय झाला. त्याच्यानंतर आमच्या इथं गावठाणमध्ये भरपूर प्रश्न होते, गटरीचे प्रश्न होते, रस्त्यांचे प्रश्न होते, परत रेणुकानगरच्या गटरींचे प्रश्न होते. महत्त्वाचं, गावठाणमधून पाणी जात नव्हतं. इथं वड्यामध्ये प्लॉटिंग पडल्यामुळं पाणी जायला निचरा व्हायला समस्या होत्या. त्या आम्ही प्रत्येक प्लॉटधारकांना रिक्वेस्ट करून त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक मिळकतीतून आम्ही गटर आम्ही पास केलेले आहे. आता ही गावठाणची गटर सेम तसेच तिकडं रेणुका नगरमध्ये पिंजाऱ्यांच्या इथं पण तीच प्रॉब्लेम तोच प्रॉब्लेम होता, तो पण आम्ही तो सोडवलेला आहे. आणि एक सगळी कामं म्हणणार नाही मी, एक थोडीफार कामं अजून शिल्लक आहेत आणि ते मला याच्या पुढं करायचे आहेत.
बरं, ही गावचा विकास करताना किंवा ह्या ज्या तुम्ही गटरीचे प्रॉब्लेम्स आहेत, पाण्याचा आहे, लाईटचा आहे, हे ज्यावेळेला तुमच्या गावात तुम्ही घडवून आणलं तर हे कोणत्या निधीमार्फत तुम्ही घडवून आणलं?
आम्ही हा फंड उभं करत असताना ग्रामपंचायतचा भरपूर आम्हाला सहकार्य लाभलं आणि जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर सरकारांचं ह्यात आम्हाला विशेष मार्गदर्शन आणि त्यांचं विशेष आम्हाला सहकार्य लाभलं. ह्यात ह्यो इतका फंड आणायचा आमच्या ग्रामपंचायतला मार्फत झालं नसतं. आणि जेव्हा दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री राजवर्धन नाईक निंबाळकर सरकारांची उमेदवारी झाली आणि ती जिल्हा परिषदला निवडून आले, त्याच्यानंतर आमच्या यड्राव गावात असू दे निव किंवा ह्या नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघात असू दे, विकासाचा एक महापूर आल्यागत असं ही ही पद्धत होती. आणि आमच्या वार्डात त्यांनी विशेष करून माझ्यावर प्रेम करून भरपूर निधी दिला. माननीय श्री विजय पाटील साहेबांनी पण डेप्युटी सरपंच असताना माझ्या ह्या वार्डात माझ्यावर विशेष लक्ष देऊन भरपूर निधी दिला मला. एक अखंड यड्राव गावामध्ये मला वाटते दोन कोटी सदतीस लाख रुपयाची कामं फक्त आणि फक्त तीन नंबर वार्डात झालेले आहेत.
ह्या तीन नंबर वार्डात काम करत असताना मी माझं लहानपण, माझा जन्म बेगरमध्ये गेलेला आहे, तो चार नंबर वार्ड आहे, तिथं पण आम्ही भरपूर कामं केलेली आहेत. सगळी गटर तिथल्या संपलेले आहेत. आता आम्हाला लहानपणी सांगण्यात येत होतं की वर्षाला एका गल्लीला एक गटर मिळणार, पण राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार, विठ्ठलराव नाईक निंबाळकर सरकार व माननीय श्री डेप्युटी सरपंच विजय पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकाच वेळी सगळ्याच गटरी करून दाखवलेल्या आहेत तिथं. ह्याच्या पुढं पण आम्हाला अशीच संधी मिळाली तर ह्याच्या पुढं पण आम्ही थोडंफार राहिलेले कामं आहेत ती पण आम्ही मार्गी लावू.
धन्यवाद साहेब. तर यड्रावमध्ये तुम्ही राहत असताना निंबाळकर साहेबांच्या मदतीने इतका विकास करून आणलात, तर तरीसुद्धा ह्या वर्षी उभं राहण्याचं तुमचं काय उद्दिष्ट आहे?
यावर्षी उभं राहण्याचं उद्दिष्ट म्हणजे आता आमच्या गावठाणमधले सगळेच प्रश्न संपलेत असं नाही आहेत. थोडीफार गटरींचे प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आता जवळजवळ संपलेले आहेत. स्ट्रीट लाईटचं महत्त्वाचं आमच्या इथं विशे विशेष करून आम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे, जेणेकरून इथं निर्मळमळा असेल, इथं काकडेमळा असेल, इथं अल्पंसा स्कूलचा रोड असेल, तिथं आम्हाला स्ट्रीट लाईटवर जास्त लक्ष द्यायला लागणार आहे. रात्रीचं इथं कामगार वस्ती जास्त असल्यामुळं कामगार येत जात असतात, त्यांना कुठं मारहाण होते, कुठं त्यांच्या म्हणजे पैसे काढून घ्यायचं असले गोष्टी होत्या, त्यासाठी आम्हाला ते स्ट्रीट लाईटचं मेन आम्हाला मार्गी लावायचं आहे काम. दुसरी गोष्ट, अजून थोड्या गटरी आमच्या इथं राहिलेल्या आहेत. आपलं बुडके, बाळू बुडके म्हणजे त्यांचं घर असेल किंवा इकडं नितीन बिरांजन साहेबांचं घर असेल, तिकडं आम्हाला गटरींची गटरींची कामं करून घ्यायची आहेत.
धन्यवाद साहेब. येणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्हाला Jantecha Adhikarnama News चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि तुमच्या यड्रावकरांना तुम्ही काय सांगाल?
मी यड्राव आमच्या यड्राव गावासाठी एवढंच सांगेन, गाव म्हणजे आमची एक गाव आम्ही मानत नाही, आम्ही एक माझा परिवार मानतोय गावाला. आणि जे श्री गुरुदेव दत्त ग्रामविकास आघाडीच्या वतीनं मला तीन नंबर वार्डातून उमेदवारी देऊन मला परत अनेकदा लोकांची सेवा करण्याची जी संधी दिलेली आहे माननीय श्री राजवर्धन नाईक निंबाळकर सरकारांनी, विठ्ठलराव नाईक निंबाळकर सरकारांनी, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन. रेणुका नगरमधले भरपूर अजून प्रश्न शिल्लक आहेत, परत श्याम श्यामनगरमधले अजून प्रश्न शिल्लक आहेत, ते प्रश्न पहिला ते प्रश्न सोडवायचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आणि ह्या पाच वर्षात सोडवून घेणार.
धन्यवाद साहेब. तर पाहे मागचा पाच वर्षाचा कालावधी पाहिला तर साहेबांना पुन्हा एकदा चान्स मिळालेला आहे. तर उर्वरित जी कामं आहेत तर नक्कीच साहेब निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून ती पूर्ण करतीलच. तर पुन्हा एकदा त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री हरीश नाईक यांनी आपल्या वॉर्डात कितपत काम केले आहे हे प्रत्यक्षात न्यूज चॅनलचे प्रतिनिधी वंदना कोरे यांनी नागरिकांच्या घेतल्या भेटी व जाणून घेतल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
व्यवस्था झाली आहे.
आणि ती सोय झाली म्हणजे कशा प्रकारे झाली व कोणामुळे झाली?
माननीय साहेब निंबाळकर आणि आपले गोट्या भाऊ यांच्यामुळे झालेली आहे.
हरीश नाईक.
हरीश नाईक साहेबांमुळे. मग कशा पद्धतीने सोय दिली तुम्हाला करून त्यांनी?
एकंदरीत गावची वे- अवस्था पाहता पूर्वीची आणि आत्ताची यामध्ये खूपच अ, वेगळंपण आणि फरक आहे. अ, पैल अ, ज्या वेळा जे ते निवडून यायच्या आधी गटरी व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था होती, परंतु जिथं गरज आहे तिथं पाणी नव्हतं. ती व्यवस्था त्यांनी केली, लाईट बत्तीची सो सोय सोय केली आणि अ, युवकांना बऱ्याच अशा योजना वगैरे दिल्यात त्यांनी, प्रोत्साहनपर योजना वगैरे दिल्यात.
धन्यवाद दादा. धन्यवाद दादा. पुन्हा पुढील प्रश्न आपण इथल्या अजून एका युवकाला विचारत आहोत की अ, दादा, तुमचं नाव काय?
अं, राजू मोमीन. मी राहणार गोरवाडचा आहे. काय माझं इथं मतदान वगैरे काहीच नाही. खरं हरीश नाईक आणि निंबाळकर सरकारने मला सपोर्ट केला चांगलाच. त्यांच्यामुळं मी कुठंतरी काम करून हॉटेलचा धंदा घालून चहावाला आता माझं कंपनीनं चहा तेन सगळं चालू आहे. काय मनोज खोत आपले त्यांनी त्यांच्यासंगट काम करतो आहे मी. हरीश नाईक दादा आमचं एकदम ओकेमध्ये आम्हाला पगार वगैरे सगळं सपोर्ट केलेत. पाण्याची सोय ते आमची इथं काहीच नव्हती. परत त्याबद्दल की नाही सांगा म्हणजे दादांचा असा हरीश नाईक यांचा असं सपोर्ट आहे मला की फुल सपोर्ट आहे.
म्हणजे हे नेते आपल्या गावासाठी सीमित नसून परगावहून आलेल्या मुलांसाठीही काहीतरी करून दाखवतात. तर ह्या नेत्याचा पुढील कार्यभार नक्कीच आपल्या गावच्या विकासासाठी आहे असेल तर आपण पुढील विचार प्रश्न विचारणार आहोत. तर तुमचं नाव काय?
नागेश टाकळे.
तुम्हाला तुमच्या गावची सोय कशा पद्धतीने वाटली आणि पुढील कार्यभारासाठी तुम्ही त्यांना काय शुभेच्छा द्याल?
पुढील कार्यभारासाठी आमचा फुल सपोर्ट आहे त्यांना आणि ह्या याला पण निश्चित ते निवडून येणार ही आम्हाला खात्री आहे. आणि निंबाळकर सरकार आणि हरीशदादा हरीश नाईक यांच्या माध्यमातून गावठाणमध्ये खूप कामं झालेले आहेत आणि यांना खूप सपोर्ट आहे. ह्या वर्षी पण त्यांचं पॅ पॅनल फिक्स आहे.
धन्यवाद दादा. तर एकंदरीत पाहता अ, निंबाळकर सरकार सरकारांमुळे हरीशदादा नाईक यांनी आपल्या ह्या विभागामध्ये खूप चांगल्या सोय केलेल्या आहेत. तर अ, येथील जे युवक आहेत व येथील ज्या महिला किंवा येथील जे लोक आहेत त्यांनी खूप सुंदररित्या अ, त्यांच्यासाठी एक मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यांनी केलेल्या कामाचा एक थोडासा आढावा दिलेला आहे आणि त्या लो लोकांचं म्हणणंही असं आहे की इथून पुढचे जे पाच वर्ष असतील त्यासाठी अ, नाईकदादा यांनी नक्कीच अ, निवडून देणार यांना आणि उर्वरित जी कामं आहेत त्यांच्याकडून ते करून घेणार. Jantecha Adhikarnama या न्यूज चॅनलमधून अ, त्यांना.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.